कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आपण नाशिक जिल्ह्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर या पटांगणामध्ये इथे मौजे देवरगाव, धोंडेगाव, गाळोशी व कश्यपनगर या चार गावांची या कश्यपी जे धरण आहे त्या धरणामध्ये जवळजवळ पाचशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी प्रकल्प बाधित झाले. एकोणीसशे ब्याण्णवला धरणाचं काम सुरू झालं, त्र्याण्णवला पूर्ण झालं. जेव्हा त्याची उंची वाढवली त्यानंतर जे प्रकल्प बाधित झाले ना सरकारनं त्यांची कोणाची दखल घेतली, ना त्यांचं क्षेत्र संपादित केलं म्हणून त्यांना पैसे दिले, ना नोकऱ्या दिल्या. मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही अनाथांचे नाथ एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही या प्रकरणाकडे लक्ष द्या. आज आपल्या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला त्याचा हक्क मिळवण्यासाठी इथं उपोषण करावं लागते शेतकऱ्यांना, आणि तेही गेले त्र्याण्णव सालापासून ते पाठपुरावा करताय, कुणी त्यांच्याकडे दखल देत नाहीये. आणि त्यांच्याकडे गावातली तोडकी मोडकी घरं वगळता काही नाहीये. त्यांचा ना विकास होतोय, ना त्यांना संपादित झालेल्या क्षेत्राचे पैसे मिळताय, ना मुलांना नोकरी मिळते. मग यांनी जगायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. आणि आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही नुसते प्रकल्प होऊ घालता, प्रकल्प करता आणि प्रकल्पग्रस्तांचं पुढे काय, त्यांना नोकऱ्या कुठे? आम्ही वारसा हक्काने फक्त पुढे नुसते दाखलेच देतोय, नोकऱ्या कुठे? माझ्या या माध्यमातून इशारा आहे की तुम्ही ह्या आंदोलनाकडे एक गांभीर्याने लक्ष देऊन यांचे प्रश्न सोडवा. काय दादा, काय झालंय, हा नक्की काय प्रकार आहे?
साहेब, विषय असा आहे, एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये जे धरण झालं कश्यपी धरण, त्याच्यात जे बाधित कुटुंब झाले तेव्हा साठ लोक बाधित झाले.
हां
ते जेव्हा धरणाची हाईट कमी होती त्यांना शांताराम बापू वावरे तेव्हा महापौर होते, त्यांनी असे आश्वासनं दिले की प्रत्येक कुटुंबातल्या एका व्यक्तीला कामावर घेऊ आम्ही शासकीय सेवेत, आणि जे पुनर्वसन झा पुनर्वसन झालेलं नाही, जे जमिनी बाधित झाल्या, जे घरं होते जमिनीमध्ये, त्यांना आम्ही घरं बांधून देऊ, प्लॉट देऊ, हॉस्पिटल असेल, अंत्यविधी करायला स्मशानभूमी असेल, आम्ही सगळं करून देऊ, प्लॉट देऊन घरं बांधून देऊ, असे आश्वासनं दिले, सगळं दिलं.
हां हम्म. हम्म.
पण नंतर जी धरणाची उंची वाढवली, आधी अकराशे अठ्ठावन्न दशलक्ष घनफूट होती, नंतर अठराशे एक एकसष्ट दशलक्ष घनफूट झाली. त्याच्यानंतर रूपरेषेचा सर्वे झाला नाही, काहीच नाही झाला. त्याच्यानंतर जेवढे बाधित कुटुंब झाले त्या एक पण कुटुंबाचा विचार केला नाही शासनाने, एक एक पण प्रकल्पग्रस्ताला विचारात घेतलं गेलं नाही, कोणालाच आजपर्यंत नोकरी नाही भेटली, जे कोणीच नाही फिरकलं.
म्हणजे तुमच्याकडे कोणी फिरकलंय नाही, काय गेलंय, तुम्ही तिथं पाण्यात राहताय का काय करताय, काय कोणाला घेणे देणं नाही. माननीय मुख्यमंत्री साहेब, माझं तुम्हाला या माध्यमातून एक मागणी आहे की तुम्ही आता एक नवीनच नियम काढलेला आहे त्या प्रकल्पग्रस्तांमध्ये का ज्या व्यक्तीची जमीन संपादित झाली, ज्याच्या नावावर तो सातबारा उतारा होता, त्याची सहमती पाहिजे तरच त्या पुढच्या व्यक्तीला त्याचा प्रकल्पग्रस्ताचा दाखला मिळणार आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही शेतकरी नाही आहे का? आता समजा माझा आजोबा आहे, त्याची जमीन गेली, अरे आजोबा जर समजा तुम्ही तिकडनं मला त्याचा मोबदला द्यायच्या आधी, दाखला द्यायच्या आधी ते आजोबा मरून गेले, मग काय करायचं? मग मला मी प्रकल्प बाधित नाही का? मग अरे ज्या कुटुंब प्रमुखाची जमीन गेली त्याचे जे काही वारस आहे त्याला प्रत्येकाला प्रकल्प बाधित असल्याचा दाखला मिळाला पाहिजे. कारण इथं समजा एका कुटुंबामध्ये दोन मुलं आहे, तीन मुलं आहे, मग यांनी काय बाकीच्यांनी भीक मागायची का? मग आम्हाला चोऱ्या करायला तरी परवानगी द्या, मग जातो आम्ही दरोडे घालतो कुठं. अरे आम्ही जगायचं कसं? म्हणून मी या माध्यमातून तुम्हाला मागणी करतोय की तुम्ही हा ह्या तुमच्या जाचक अटी काढून टाका. अरे तुमच्या अटी अशा आहे, भीक नको पण कुत्रा आवर म्हणायची वेळ येते नागरिकांवर. म्हणून मी या माध्यमातून, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये एवढे प्रकल्प बाधित आहे, इतके प्रकल्प बाधित आहे आणि ते प्रकल्पग्रस्त लोक आहेत, आम्ही एवढे पण या सरकारच्या विरोधात मतदान करू आणि या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. भारत माता की भारत माता की वंदे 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 जय जवान जय जवान भारत माता की भारत माता की.
जय. जय. वंदे. वंदे. जय जवान. जय जवान. जय.
आता इगतपुरी तालुका, अरे एवढे प्रकल्प आहे का देशात, तेवढे प्रकल्प कोणत्या तालुक्यात नाही. आणि कुठे पंचवीस ते तीस हजार प्रकल्पग्रस्त पडेले, नुसते दाखले पुढच्या पिढीला वारसा का ना नुसते दाखलेच देतोय. म्हणून खबरदार, आम्हाला आधी तुम्ही आमच्या प्रत्येक कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी द्या आणि मगच तुम्ही, नाही तर आम्ही या महाराष्ट्रामध्ये या सरकारला एक इंच सुद्धा जमीन देणार नाही. आणि सर्व प्रकल्पग्रस्तांना आम्ही विनंती करतो की तुम्ही संपर्क साधा, पूर्ण महाराष्ट्रामधील सगळे प्रकल्पग्रस्त एकत्र येऊ आणि या सरकारला येत्या निवडणुकीमध्ये धडा शिकवू. जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय जवान. जय जवान. जय. जय. वंदे. वंदे.